त्याच्यात विशेष म्हणजे आमचा नातू पण गेला. हे पण दोघं दवाखान्यात दीड महिना राहिले. आम्हाला घरी असं एक एक दिवस आम्हाला असं एक सोन्यासारखं वाटत होता की आमच्या लेकरावर काय असं एवढं संकट आलं.
आणि नंतर समजलं की आमच्या सूनबाईला लागलं, गावातल्या पाच पन्नास लोकांना लागलं, आमच्या मुलाला लागलं, आमच्या मिसेसला सुद्धा लागलं.
गेल्यावर अं, म्हणजे गेल्या गेल्या आईला वगैरे बोललास किंवा काय सांगितलंस तिथे गेल्यावर?
ते पाहून शब्दही फुटत नव्हते असं चित्र होतं त्या लोकांना.
या आहेत विजूभाऊ तारक यांच्या आई आणि त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे, कारण या कुटुंबाने खूप सहन केलंय आणि त्या वेदना उराशी घेऊन आज मराठ्यांना कुठेतरी फळ मिळत आहे. आई, तुमचं एकदा मला नाव सांगा. हां,
माझं नाव अलकनंदा गंगाधरराव तारक.
बरं, काय आता तो प्रसंग, लेकरांवर ते हल्ला झाला, सुनेलाही मार लागला, मुलालाही मार लागला, घरात नातू होता तोही गेला, काय?
आम्ही बेचैन झालो होतो आम्ही त्या वेळेस.
हां,
आम्हाला काहीच असं अक्षरशः काहीच कळना गेलं काय करावं म्हणून. मी म्हणायची माझा मुलगा कुठे आहे, माझा नातू कुठे आहे, पण मला ते सुद्धा सांगता येईना गेलं. तरी मला सगळ्यांनी आवरलं. घरी आल्यावर बघितलं तर हे दोघं पण नाहीत. मी अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तिकडंच होते गावात. आणि आज काल ती परिस्थिती पाहिली मुंबईची, तर त्यावर सुद्धा मला असं पोटात हृदयात कसतरी होऊन झालं की एवढं आज इथं पण झालं, जसं आंतरवालीचा हल्ला आहे तसंच तिथं पोलीस लोक मला दिसू लागले. मी घाबरून गेले.
म्हणजे तिथेही काही भी होईल भीती.
हा, भीती वाटू लागली मला, मी घाबरून गेले तिथं. तरी दादाला म्हणायचो आम्ही, दादा सगळे सावध राहा, सगळे एकमेकाला जपा.
आज दादा परत आलेत, आता सगळे आलेत, काय वाटतं सगळ्या गोष्टी?
लई चांगला आनंद वाटायला लागला आज. ज्यावेळेस दादा निघाले, ज्यावेळेस विजय द्याला, त्यावेळेस आम्हाला सगळ्याला चांगलं वाटलं. आम्ही दिवसभर टी व्ही समोर बसून होतो आणि माझ्यासोबत ही लहान मुलगी सुद्धा होती हल्ल्याच्या टायमाला, तिला सुद्धा घेऊन मी तिथं होते.
बांधव आणि ह्या सगळ्या गोष्टींचं
तो प्रसंग आठवताच आम्हाला अंगाला काटा येतो आता, काय सांगावं तुम्हाला, कारण तो आम्ही पाहिलेला अक्षरशः आमच्याजवळ घडलेला आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला तो प्रसंग आला की आम्हाला आमच्या आमच्या अंगावर काटा येतो, शहरे येतात आम्हाला.
हम्म जावे त्यांच्या वंशाकडे, संत तुकोबाराय ज्या पद्धतीने म्हणतात की ज्या वेदना आहेत, ज्यावेळेस तिथं गेल्यानंतर तिथल्या लोकांच्या सोबत तुम्ही ज्यावेळेस त्या भावना तुमच्या मन जेव्हा मिळतील त्यावेळेस त्या वेदना कळतात. आणि नक्कीच हे विजूभाऊ तारक यांच्या घराने खूप मोठं त्याग सहन केलेला आहे. आणि आपण आत्ता सध्या आंतरवाली सराटीमध्ये आहोत, त्यांच्या आईशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्या सांगतायत की मी जी मुंबईमध्ये गेल्यानंतर सुद्धा एवढा कोटीचा समाज असताना सुद्धा त्या घाबरल्या होत्या. घाबरल्या कशामुळे की कारण इथला जे काही संघर्ष बघितला होता, इथे जे काही अश्रुधुरांच्या हे बघितल्या, मीडियामध्ये जे काही पद्धतीनं पोलीस फोर्स दाखवली जात होती, ज्या पद्धतीनं प्रचंड पोलीस मुंबईमध्ये तैनात केलेली पाहायला मिळत होती, रायफल असतील किंवा अश्रुधुरांच्या नळकांड्या सोडण्यासाठी ज्या रणगाड्यासारख्या गाड्या सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळत होत्या. मग ह्या सगळा जर बघितला आंतरवालीकर तर नक्कीच त्या महिला दबावाखाली होत्याच. तिथे जर पुन्हा काही झालं तर पुन्हा आपल्या लेकरांवरती म्हणजे पुन्हा काही गोळीबार होईल का, हे होईल का, या सगळ्या वेदना उराशी धरून पण यश प्राप्त झालंय. आणि आता ह्या यशाबद्दल काय वाटतं? आता सगळं एकीकडे
खूप आनंद वाटतो असं यश मिळालं ना, खूप आम्हाला आनंद वाटतो. दोन वर्षापासून आम्ही याच्यासाठी झगडतो ना.
त्याच्यात विशेष म्हणजे आमचा नातू पण गेला. हे पण दोघं दवाखान्यात दीड महिना राहिले. आम्हाला घरी असं एक एक दिवस आम्हाला असं एक सोन्यासारखं वाटत होता की आमच्या लेकरावर काय असं एवढं संकट आलं म्हणून. बरं तसं म्हणावं तर सगळ्याच याच्यावर दिसत होतं. एकच मुलगा आणि सून नव्हती दिसत, सगळे दिसायचे ना समोर. ते पाहून आज आणखीनच भयान व्हायचो आम्ही. आता खूप आनंद वाटतो, खूप चांगलं वाटतं. असं त्यांनी पाठीशी राहावा, यश द्यावं, हीच आमची ईश्वराला प्रार्थना आहे.
बरं, एकीकडे आता समजा मुख्यमंत्र्यांवरती टीका होत होती, टीका टिप्पणी केली जात होती. आता तो जी आर दिल्यानंतर म्हणजे आंतरवालीकरांच्या काय म्हणणं आहे आता मुख्यमंत्र्यांबद्दल? जर ज्या सगळ्या मागण्या ज्या केल्या त्या एकदा पूर्ण झाल्या तर म्हणजे आपण काही विरोध आहेत का आहेत का काय असं काही?
नाही, अजिबात नाही. आमच्या मागण्या मान्य केल्या ना तर आमचा अजिबात विरोध नाही. जरी उलट आपण आम्ही त्यांच्यावर खुश होऊ आणि आज बी खुश आहेत.
उलट आपण डोक्यावर
जे आर काढून द्यायला तर आम्ही खुश आहे. तसं त्यांनी सगळ्या मागण्या आमच्या मागण्या करावं, पूर्ण करावं, हीच आमची इच्छा आहे. त्यांनी मागण्या पूर्ण करावं.
नक्कीच आमच्या मागण्या जर पूर्ण केल्या तर नक्कीच आम्ही तुमच्यावरती जर बघितलं तर खुश आहोत. आणि असंच आम्हाला कुठलंही राजकारण करायचं नाही, आम्ही कुठल्या पक्षाचे नाहीत, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही, असं आंतरवलीकरांचं सध्या म्हणणं आहे. आणि आपण सध्या आंतरवाली सराटीतल्या सर्व घडामोडी पाहत राहणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
सध्या आपण विजूभाऊ तारक यांच्या घरी आहोत, कारण हा पूर्ण व्हिडिओचा आपण एक ब्लॉग टाईप सध्या बनवतोय. आणि जर बघितलं तर विजूभाऊंचे वडील या ठिकाणी आपल्याशी बोलतात. दादा, तुमचं एकदा नाव मला सांगा.
गंगाधर यशवंतराव तारक.
तर दादा, ज्यावेळेस लाठी हल्ला झाला आणि लाठी हल्ल्याच्या वेळेस सुनेवरती सुद्धा लाठी हल्ला झाला, त्यानंतर मुलावरती लाठी हल्ला झाला, त्यावेळेस काय भावना होत्या आणि काय कसं काय हे सगळं घडलं गेलं होतं?
हां, ते तसं काही वाटलं नव्हतं होईल म्हणून, पण वरून काहीतरी फोन आला आणि फोन आल्यानंतर लाठी आला झाला आणि नंतर समजलं की आमच्या सूनबाईला लागलं, गावातल्या पाच पन्नास लोकांना लागलं, आमच्या मुलाला लागलं, आमच्या मिसेसला सुद्धा लागलं होतं.
हां हां बर.
हां,
आणि मग ते कसं सावरलं कसं कुटुंबाला? आता सगळ्यांना सावरून घ्यायचं होतं किंवा
म्हणजे आम्ही शांततेमध्येच सावरलं सगळं. पाटलांनी काय सांगितलं की सगळे शांत राहा आणि आमचं गावसुद्धा पूर्ण शांतच राहिलं, त्यामुळं कुठंच काही झालेलं नाही.
म्हणजे गावाकडून काही नव्हतंच, पोलिसांकडूनच सगळं.
हां, पोलिसाकडून नाही तर गावातून गावातल्या सगळ्या लोकांच्या आणि सगळ्या जातीच्या लोकांनी सहकार्य पाटलाला केलेलं आहे आंतरवालीमध्ये कमीत कमी.
आता बरं, आता आपण मुंबईमधला जर बघितला प्रसंग, तिथेही पोलीस फोर्स होती आणि तिथेही त्यावेळेस काय वाटत होतं की पोलीस?
त्यावेळेस आम्हाला आंतरवालीचं ध्यान होत होतं की आंतरवालीत तसेच फोर्स होते आणि ते पाहिल्यानंतर लगेच आमची चर्चा झाली.
बर. हां हां
म्हणलं इथं काही होऊ शकतं पण ते परमेश्वरी कृपा आणि पाटलाचं समजा एक चांगलं आहे, काही झालं नाही.
हां हां.
आणि जे काही आम्हाला आता मिळालं आणि सरकारने दिलं जे हैदराबाद ग्रॅज्युएट, तर ते सगळ्या मराठा समाजासाठी म्हणजे मराठवाड्यासाठी आणि सगळ्या मराठा समाजासाठी नंबर एक राहिलं.
हम्म. हां. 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 बर.
आम्ही स- सरकारचे बिन पाटला बी आभार मानतो.
आता पाटील वापस आले तर
वापस आल्यानंतर जंगी स्वागत करू त्यांचं आंतरवालीमध्ये.
आंतरवालीमध्ये. ह्या आंतरवालीकरांच्या भावना आहेत. पाटलांचं जंगी स्वागत आम्ही आंतरवालीमध्ये करणार आहोत, कारण पाटील वापस आले ना याच्यापेक्षा वेगळं काही नको आहे. कारण जातानाच सांगितलं होतं ताईंनी की तळहाताच्या फोडाप्रमाणे पाटलाला जपलाय. पाटलांना तुम्ही जाताय घेऊन, कारण माझ्यासमोरच मलाच त्या बोलल्या होत्या तुम्ही घेऊन जाताय पण तसंच परत सुद्धा घेऊन या, ही जबाबदारी तुमच्यावरती आहे. आणि आम्ही पाटलांना नेलं सुद्धा आणि परत घेऊनही आलोत, कारण मोठ्या ताकदीनं आपण सर्वजण आलात म्हणून ते सगळं काही शक्य झालं. तुम्ही आला नसतात तर नक्कीच काय झालं असतं काही सांगता येत नाही. आणि तुमच्या सर्वांमुळं यश सुद्धा प्राप्त झालं आणि त्यामध्ये सर्वात मोठा जर वाटा असेल तर या आंतरवालीकरांचा आहे. आणि विजूभाऊंचा मुलगा माऊली सुद्धा आपल्याशी संवाद साधणार आहे, त्याच्याशी बोलूया.
ये ये साहेब बोला जात त्यांना सगळं माहिती आहे आमच्यापेक्षा.
हे माईक माईक घे. तुझं नाव सांगायचं आहे. आणि
माझं नाव ज्ञानराज विजय तारक.
माऊली जर बघितलं तर त्यावेळेस लाठी हल्ला झाला, आईवरती सुद्धा लाठीचार्ज झाला, वडिलांवर सुद्धा लाठीचार्ज झाला, प्रचंड भयान परिस्थिती होती. आणि तू म्हणजे नेमकं जर बघितलं दहावी अकरावीचं वय, अकरावीचं वय होतं, आणि हा प्रसंग कसा सावरला आणि कसा त्यातून तू बाहेर निघालास?
दहावी अकरावी. ज्यावेळेस लाठीचार्ज झाला त्यावेळेस मी सुद्धा तिथं होतो, परंतु पोलीस लोकांनी सगळे मुलांना आधी बाहेर काढलं होतं, त्यामुळं मला तिकडं आज जाता पण आलं नाही. आणि विशेष म्हणजे मला कळलंसुद्धा नाही की ब- पप्पाला लागलंय किंवा आईला लागलंय. ज्यावेळेस सगळं ते धुपन आणि त्या धुरातून बाहेर निघलो आणि मग वडीगोद्रीच्या हॉस्पिटलमध्ये गावातलं कुणाला लागलंय हे बघण्यासाठी ज्यावेळेस गेलो त्यावेळेस कळालं की आईला पण लागलंय, पप्पाला पण खूप लागलेलं आहे, जालन्याला नेलेलं आहे.
तिथे गेल्यावर म्हणजे गेल्या गेल्या आईला वगैरे बोललास किंवा काय सांगितलंस तिथे गेल्यावर?
ते पाहून शब्दही फुटत नव्हते असं चित्र होतं त्या दवाखान्यात.
आणि त्यानंतर सगळा प्रसंग आज जर बघितलं पाटील आलेत, आरक्षण भेटलंय, काय वाटतं?
निश्चित आयुष्य सार्थकी लागलं आंतरवालीचं आहे आणि पाटलाचं आहे आणि सगळ्या गावाचं, असा आनंद आहे.
आणि लाठीचार्ज झाला तरी सुद्धा घरात आता एवढं झा सगळ्या घटना घडल्यात, पण समाजाला काय सांगशील आता परत पुन्हा?
असा माणूस पुन्हा भेटणार नाही.
पाटलांसारखा माणूस पुन्हा भेटणार नाही, एका वाक्यात बोललाय तो. कारण पाटील हे नेतृत्व सर्व समाजालाच नाही, मराठा समाजालाच नाही बांधवांनो, कारण सर्व जाती धर्मातल्या प्रत्येक व्यक्तीला पाटील हे हवे असे वाटतात आणि म्हणूनच पाटलांसारखा माणूस पुन्हा भेटणार नाही. आणि आपण विजूभाऊ घरच्या घरी सध्या हे सर्व माहोल पाहतोय, कारण हे घर जे आहे हे माझं आपलं घर आहे. कारण मी आंतरवाली सराटीमध्ये गेल्या दोन वर्षापासून राहतो आणि जिथं मला हक्काने जेवायचं असेल, बसायचं असेल तर मी इथे हक्काने येतो. रात्री एक वाजता असेल किंवा कधीही पाटील जेव्हा वापस येतील दौऱ्यातून त्यावेळेस सुद्धा मी इथे येऊन जेवू शकतो, थांबू शकतो. आणि मीडियाच्या माध्यमातून जर बघितलं तर एकमेव म्हणजे पाटलांच्या सोबत म्हटलं तर म्हणजे बाकी सगळेजण मीडियावाले आपले आहेतच, पण पाटलांच्या सोबत रात्रंदिवस मी आंतरवालीमध्ये ठिय्या मांडूनच होतो. कारण पाटील कुठेही जाऊ मी पाटलांच्या पाठीमागे होतो. बाकी जर बघितले आपले सगळे मीडियाचे जे काही होते तर ते सगळेजण ज्यावेळेस पाटील उपोषणाला बसायचे त्यावेळेस यायचे किंवा पाटलांचा दौरा सुरू व्हायचा त्यावेळेस यायचे. मी दौरा सुरू असो नसो माझा ठिय्या मांडलेला होता, मला पाटलांना दाखवायचं होतं आणि तेच मी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. बांधवांनो, ह्या सगळ्या घडामोडी आंतरवाली सराटीतल्या आपण पाहतोय आणि खरा त्याग, समर्पण, पाटलांच्या विषयी प्रेम आणि कारण ह्या चिमुकल्या लेकरांवरती सुद्धा खूप मानसिक लाठीचार्ज झाल्यानंतर हे लेकरांचं सुद्धा जर बघितली अवस्था काय असणार आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टींना खूप सामोरे गेलंय ते आंतरवाली सराटी हे गाव. आणि मुंबईमध्ये मोठा जल्लोष साजरा केला, सर्वांचं गुणगान आपण गायलं, पण मुळात मला वाटलं की आंतरवालीकरांना भेटूया आणि त्यानंतरचा हा जल्लोष तुम्हाला दाखवा, म्हणजे त्यांचं म्हणणं काय आहे, ते काय आत्ता मुंबईमधून परत आल्यानंतर त्यांना काय वाटतंय. तर आंतरवालीकरांना एकच वाटतंय की आमचं नेतृत्व, आमचे दादा परत आलेत, याच्यापेक्षा वेगळं काहीच नको आहे. आणि आरक्षण तर भेटलंच आहे, हैदराबाद गॅजेट लागलेलं आहे आणि या सगळ्या हैदराबाद असेल दोन गॅजेट लागले गेलेत आणि पुन्हा सातारा गॅजेटची जबाबदारी सुद्धा शिवेंद्र राजे यांनी घेतलेली, सरकारशी बोलून मी ते सगळे करणार आहे. आत्ताही तुम्ही मीडियाच्या माध्यमातूनही पाहताय. आणि या सगळ्या गोष्टी घडल्या आणि तिथून एक टप्पा आपण आंदोलनाचा आणि यशाचा एक पाऊल पुढे टाकत इकडे आलेलो आहोत. आणि भेटूया, असंच भेटत राहूया. आपला मित्र Uday Bhise Patil. जय जिजाऊ, जय शिवराय. ओके.